दलित, आदिवासी, भूमिहीन, बेघर, ओबीसी, गरीब मराठा तथा सातबारा नावावर नसलेल्या लोकांच्या न्याय हक्कासाठी संविधानात्मक मार्गाने संघर्ष करणारी आशिया खंडातील पहिली क्रांतिकारी संघटना बिगर सातबारा शेतकरी संघटना आणि त्या संघटनेचे प्रणेते भाई जगदीश कुमार इंगळे यांच्या प्रमुख मार्गदर्शनात दिनांक 28 मे 2025 रोजी नागपूर येथील संविधान चौकात दलित, आदिवासी, आदिवासी भूमिहीनांच्या न्याय हक्कासाठी राज्यस्तरीय सत्याग्रह आयोजित केला असून भंडारा जिल्ह्यातून महिला अध्यक्षा वैशाली सिरसाम यांनी जिल्हाधिकारी भंडारा मार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे अर्ज पाठवले.
दलित, आदिवासी, भूमिहीन, बेघर, ओबीसी, गरीब मराठा तथा सातबारा नावावर नसलेल्या लोकांच्या न्यायहक्कासाठी संविधानात्मक कार्य करणारी आशिया खंडातील पहिली क्रांतिकारी संघटना म्हणजे बिगर सातबारा शेतकरी संघटना आणि त्या संघटनेच्या वतीने दलितांच्या ताब्यात असलेल्या जमिनी, आदिवासींच्या ताब्यात असलेल्या महसूल आणि वन विभागाच्या जमिनी, त्या जमिनी नियमानुकूल होऊन मालकी हक्कानं मिळाल्या पाहिजेत यासाठी युद्ध पातळीवरती आमचा पाठपुरावा सुरू आहे. परंतु 12 जुलै 2011च्या शासन निर्णयाचा आधार घेऊन स्थानिक महसूल यंत्रणा, जिल्ह्याची महसूल यंत्रणा अतिक्रमणाबाबत योग्य ती कार्यवाही करत नाही. म्हणून 12 जुलै 2011चा शासन जरी निर्गमित झालेला असला तरीसुद्धा यापूर्वी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तत्कालीन राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारचे देवेंद्र फडणवीस यांच्या तत्कालीन मंत्रिमंडळाने सर्वांसाठी घरे 2022चं धोरण घोषित केलं आणि ग्रामीण भागामध्ये आमचे जे काही बेघर कुटुंब राहत होते निवासी अतिक्रमण नियमानुकूल करण्यासाठी एक त्यांनी धोरणात्मक पद्धतीचा शासन निर्णय निर्गमित केला. त्याच धर्तीवर दलितांच्या ताब्यात असलेल्या जमिनी, आदिवासींच्या ताब्यात असलेल्या जमिनी, ओबीसी समाजाच्या ताब्यात असलेल्या जमिनी, ह्या जमिनी नियमानुकूल करण्यासाठी आता विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळाने सर्वांसाठी शेती 2024चं धोरण आहे, त्या धोरणाची अंमलबजावणी करण्यासाठी जे काही शेती प्रयोजनासाठी अतिक्रमण जमिनी झालेल्या आहेत ते नियमानुकूल करण्यासाठी सरकारने एक धोरणात्मक पद्धतीचा शासन निर्णय निर्गमित करावा. या मागणीसाठी 28 मे 2025 रोजी नागपूर येथील संविधान चौकात राज्यस्तरीय दलित आदिवासी भूमिहीनांचा राज्यस्तरीय सत्याग्रह आंदोलन आम्ही आयोजित केले आहे. याबाबत आमच्या भंडारा जिल्ह्याची महिला अध्यक्ष श्रीमती वैशाली सिरसाम, तालुका अध्यक्ष आमचे काशीरामभाऊ ठाकरे, तालुका सचिव राजेशजी बावणे आणि आमच्या सगळ्या भंडारा जिल्ह्यातील लोकांनी सन्मान्य जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे एक निवेदन सादर करून आमच्या ताब्यात असलेल्या जमिनीचं ग्रहणाच्या निवेदनामध्ये मांडलेलं आहे. आणि या भंडारा जिल्ह्यातून होऊ घातलेल्या राज्यस्तरीय सत्याग्रहात हजारोच्या संख्येने महिला पुरुष सहभागी होणार असल्याबाबतचं निवेदन आम्ही सादर केले आहे.